अरे त्याच्यावर नाही आहे, ह्या शरद पवार हरामखोर आहे. शरद पवार जेव्हा मुख्यमंत्री होता त्यानं हे MSPचं त्यावेळेस जे टार्गेट होतं, लोक मंडल आयोग जे हे बघा, मंडल आयोग जेव्हा स्थापन झालं तुम्हाला सांगतो, त्यावेळेस जे निकष केले होते त्यावेळेस क्विंटलचे भाव माहिती आहे 30,000 रुपये क्विंटल. ह्या शरद पवार होय हराम आहे, याने जीव घेतला शेतकऱ्याचा.
ज्यानं घोटाळा केलेला विरोधी पक्षाला राहो का त्याच्या पक्षाचा राहो, घोटाळा करत असेल त्याला सोडणार नाही, ना खाणे देऊंगा ना खाऊंगा.
अजित पवारला
मोर्शीचा या आमदारामुळे विकास कमी झाला. मोर्शीचा
आमदारामुळे त्या
या आमदाराचा विकास कमी झाला.
भुयार जो आहे, भुयार पहिले काय म्हणे, आम्ही इमानदारीनं करतो म्हणे. आज हॉस्पिटल बांधून आला अमरावती त्याच्या बायकोसाठी. आज सांग ना मग हे करप्शन नाही आहे काय? पैसे कुठे आहे? आणि ते गाडी हे नाही माहीत मला, गाडी जायली ते ना एक प्रकारचा आहे. काय केलं तर एक प्रकारचा विक्टम कार्ड केला होता. आज काय झाला सांगा बरं?
कसं काय?
ज्या आमदाराला लोकांना एक गरीब पोरगा म्हणून निवडून दिलं,
अच्छा, ओके, हां हां
तो आमदार काचा लावून फिरून राहिला, काचा बंद करून इकडून गेला, काचा बंद करून तिकून येऊन राहिला, काचा बंद करून.
हां हां
त्यांच्याशी 5 वर्ष कोणता संपर्क नाही. जो रोजगार उपलब्ध होत होता ते सगळे बंद पडले.
बरं.
फक्त काय बिल्डिंगा बांधणे, ज्याच्यात कमिशन जास्त भेटते, त्या पान्ना करणे, पान्ना तर हा गव्हर्नमेंटचा कार्यक्रम आहे, ह्या काही आमदाराचा कार्यक्रम असू शकत नाही. पण त्या पान्नावरही जास्तीत जास्त कमिशन कसं खाता येईल ह्या पद्धतीनं त्यानं कामं केले.
विक्रम ठाकरेला जर काँग्रेस पक्षाने तिकीट दिली असती, फाईट BJP आणि विक्रम ठाकरे चांगला फाईट देऊ शकला असता, परंतु विक्रम ठाकरेला म्हणजे चिन्ह काही मिळालं नाही काँग्रेसचं, त्याच्यामुळं यावेळेस बाजू स्ट्रॉंग यावलकरची वाटते.
मोर्शीचं वारं तर परिवर्तनाच्या दिशेने आहे. 100% परिवर्तन होणार याच्यात दुमत नाही. मागल्या 5 वर्षात जे काही इथं कामं झाले आणि जे काही लोकांनी अनुभवले त्याबद्दल लोकांची तीव्र नाराजी आहे. शेतकरी असू दे का मजूर असू दे का, चांगल्या भावनांनी आहे. परिवर्तनात 100% होणार.
मित्रो नमस्कार, मी Ajay Tigaonkar. विधानसभा 2024च्या या निवडणूकच्या रणधुमाळीमध्ये आज आम्ही आलेलो आहो मोर्शी या गावी, संत्रा नगरी मोर्शी, ज्या ठिकाणी वर्धा नदीवरचं सर्वात मोठं जे अप्पर वर्धा धरण आहे ते याच गावचं. आणि आम्ही आता इथे आलेलो आहो, हा आहे जयस्तंभ चौक, मीरा चाय स्वाद अपने पन का. किती वर्षापासून पानठेला चालवता?
मला 40.
40 वर्ष झाले पानठेल्याला?
नाही, पांटेलाला 75.
अच्छा अच्छा. काय पानठेला तो काय स्पेशालिटी आहे का एवढ्या वर्षापासून तुम्ही एकाच व्यवसायात आहे?
माझं पान म्हणजे एकदम चविष्ट, विदर्भ ओळखतात मला पानासाठी.
नाच लागेल आता पान तर. वा वा, नक्की.
बिलकुल बिलकुल.
आम्ही आलो आहे या विधानसभा निवडणूकमध्ये वरुड मोर्शीमध्ये, जे आता विधानसभा होते आहे. आता इथे अनेक उमेदवार उभे आहे. तुम्हाला माहिती आहे का कोण कोण उमेदवार उभे आहे इथे?
नाही, उमेदवार तर माहीत आहे मला आणि <clears throat> सगळेच उमेदवार कसे आहे हे पण माहीत आहे.
हां हां, कारण तुमचं बचपनच इथं गेला. काय वाटते यावेळेस तुमच्या मोर्शीमध्ये?
नवीन चेहरा आहे, नवीन चेहरा येणार.
का बरं नवीन?
Public demand.
नवीन चेहरा मागच्या वेळेस कोणता जुना दिला? हां,
नाही, चेंज होणार ना यावर्षी पण.
परिवर्तन,
परिवर्तन
यावेळेस परिवर्तन करत आहे
पब्लिक करत आहे, मी नाही करत आहे.
पण एखादा असा चांगला इथला चेहरा, चांगला चेहरा कोणता वाटते? म्हणजे असं तुमचा एक सामान्य माणसाचं मत म्हणून कोणता चेहरा बरा वाटते?
नाही, माझं कसं आहे, लोकेशन सध्या नाही सांगू शकत ना.
तुमचा व्यवसाय आहे.
19 तारखेला सांगू शकतो मी तुम्हाला.
पक्का?
हां, 100%.
नाही, चला ठीक आहे, हरकत नाही आहे. आपण काही लोक इथं बाहेर, आता निवडणूक आहे.
हो.
4-5 पैलवान उभे आहे इथे.
हो.
मोर्शी वरुडमधून.
हो, मी भाजपलेच मत करणार.
भाव नाही ना कापसाले?
नाही नाही, ते भाव राहो या नाही राहो, ते अधिक अधिक चांगलं वाढलं, अधिक वाढलं पाहिजे.
तेल वाढवलं ना, तेलाचा पिपा केवढ्यात झाला? तेलाचा पिपा तेल काऊन?
कारण की लाडक्या बहिणीला पैसे देऊन राहिले तर सगळं तर वाढलंच पाहिजे.
अच्छा, लाडक्या बहिणीला पैसे.
वा वा,
तेल वाढलं चालन.
चालन.
100चा स्टॅम्प 500चा गेला ना.
चालन.
हां.
अरे अरे, तुम्हीच देऊन राहिले, तुम्हीच वाढवून राहिले.
हां, कोणाचं पाड्डं जड आहे इथं? तुमचं सोडा, पण तुम्हाला काय वाटते मोर्शीत कोण आहे?
भाजपच आहे.
मोर्शीत भाजप आहे.
भाजप.
तो आपला भुयार आहे ना?
नाही आहे. नाही.
त्याला तो आपणच लोकांनी पैसे गोळा करून निवडून दिला म्हणते ना?
दिला होता.
हा?
पण आता नाही आहे तो.
काहून?
नाही.
का बरं?
त्याचं लोकमत कमी आहे.
लोकमत कमी.
हा.
त्याचं लोकमत कमी आहे.
कमी आहे. या भाजपवाल्याचं चांगलं आहे.
भाजपवाल्याचं चांगलं आहे, त्याचं लोकमत कमी आहे. इथं भरपूर लोक जमा दिसते बा. काय दादा नाव आपलं?
माझं हरिविजय गेडा. बोला.
काय आपला व्यवसाय वगैरे?
शेती.
वाटत तर नाही गड्या.
शेती आजकालचे असेच आहे शेतकरी, वाटले पाहिजे का?
नाही नाही, आम्ही पाहून राहिलो त्या वरुडमध्ये, मोर्शीमध्ये शेतकरी म्हणजे संत्रेवाले आहे.
हा. संत्रावाले आहे ना.
तरी तर म्हणते शेतकऱ्याची हालत विदर्भात चांगली नाही बा.
नाही नाही, हालत तर आता कसा निसर्गाच्या भरोशावर आहे. 2 वर्ष चांगले, 1 वर्ष अपडाऊन चालू असते. ज्या दिवशी चांगले भरले त्या दिवशी चांगले कपडे घालायचे.
पण का हो, मलाही तुम्ही सांगा आता, एवढं या मोर्शीमध्ये झालं, वरुडमध्ये, काटोलमध्येच मोठ्या प्रमाणात संत्रा पिकतो. पण या संत्र्यावर प्रोसेसिंग युनिट म्हणा किंवा याच्यातून फिनिश प्रॉडक्ट, त्या संत्र्यापासून जे निघणारं असं एखादं दुसरं प्रॉडक्ट होते, प्रोसेसिंग युनिट करू अशी एक व्यवस्था ज्या पद्धतीनं नाशिकमध्ये अंगुरापासून मद्यापासून तर वाईन बनते आहे, आणखी काय काय नाही, मनुका बनते आहे, आपल्या संत्र्याचं असं काही का झालं नाही या भागात?
इथल्या राजकीय जे आजपर्यंत होऊन गेले याची संत्राप्रती आणि शेतकऱ्याप्रती उदासीनता आणि कुठल्याच प्रकारचा कारखाना किंवा त्यावर कुठल्याच प्रकारच्या प्रक्रिया व्हायचे यांनी कधी डोक्यात आपल्या आणलं नाही.
बरं.
संत्रा शेतकरी अतिशय दुर्लक्षित घटक झालेला आहे. प्रमुख शेतकरी हा संत्रा व्यावसायिक आहे इथला, पण त्यांच्या ज्या अडचणी आहे यांच्यावर यांनी कधीच इलाज करण्याचा किंवा त्या संत्रावर प्रक्रिया करून त्याला योग्य भाव मिळाला पाहिजे यासंबंधी त्यांनी कधी विचार केला नाही.
मुद्द्यावर येतो आता. निवडणूक आहे 2024ची, पण मोर्शीमध्येही निवडणूक आहे.
मोर्शीचं वारं काय म्हणते?
मोर्शीचं वारं तर परिवर्तनाच्या दिशेने आहे. 100% परिवर्तन होणार याच्यात दुमत नाही आहे. मागल्या 5 वर्षात जे काही इथं कामं झाले आणि जे काही लोकांनी अनुभवले त्याबद्दल लोकांची तीव्र नाराजी आहे. शेतकरी असू दे का मजूर असू दे का, चांगल्या भावनांनी आहे. परिवर्तनात 100% होणार.
मग यावेळेस मल्ल कोण जोरदार आहे?
मल्ल तर आता आमचे प्रामाणिक माणूस आमचे ते चंदूभाऊ यावलकर दिसत आहे बा, जे 30-35 वर्षापासून काम करत आहे, जाती धर्माच्या विरहित प्रामाणिक रुग्णसेवा करत आहे, सच्चा माणूस आहे. पैशाचं प्रलोभन नाही, पुन्हा यायचं ते हे नाही आहे. प्रामाणिकतेने, अतिशय प्रामाणिकतेने. लोकलचे माणसं आहे, सगळे लोक ओळखतात स्वभाव कसा आहे, काय कसा आहे. जे आहे जे बोलन ते प्रामाणिकते आहे. एक काम कमी करण पण कोणाला फसवण्याचा धंदा नाही आहे.
मागच्या वेळेस तुम्ही जो उमेदवार निवडून दिला होता तर तुम्ही का बा त्याचा एकदम त्याच्याबद्दल का नाराजी आहे?
नाराजी म्हणजे काय, बोलाचाच विषय नाही त्याच्याबद्दल, नाराजीच नाराजी आहे. कुठून सुरुवात करा आणि कुठं एंड करा हे लोकांना माहीत नाही आहे. काय कौरवाचे जेवढे गुन्हे आहे त्याच्यापेक्षा मोठे गुन्हे आहे. काय बोलता त्याच्या?
कौरवाचे जेवढे गुन्हे आहे काय म्हणता, हसून राहिले तुम्ही?
<laughs> नमस्कार.
हा? कौरवाचे जेवढे गुन्हे आहे त्याचं म्हणजे काय?
बरोबर आहे ना त्याचं.
कसं काय?
ज्या आमदाराला लोकांना एक गरीब पोरगा म्हणून निवडून दिलं,
अच्छा, ओके, हां हां
तो आमदार काचा लावून फिरून राहिला, गाडीच्या काचा लावून, काचा बंद करून इकून गेला, काचा बंद करून तिकून येऊन राहिला, काचा बंद करून.
काचा हां हां
त्यांच्याशी 5 वर्ष कोणता संपर्क नाही. ज्या कामात कमाई असन ते कामं काढले त्यांना. जे प्रोजेक्ट होते डॉक्टर बोंडेच्या हातचे ते टोटली बंद पडले.
बरं.
प्रोजेक्ट म्हणजे नेमकं कोणतं? सौर ऊर्जेचा प्रोजेक्ट, आमचं हे मच्छी कॉलेज, संत्र्याचं हे जैनचं हे कार्यक्रम, हे सगळे महत्त्वाचे, जिथं रोजगार उपलब्ध होत होता ते सगळे बंद पडले.
बरं.
अन फक्त काय बिल्डिंगा बांधणे, ज्याच्यात कमिशन जास्त भेटते, त्या पान्ना करणे, पान्ना तर ह्या गव्हर्नमेंटचा कार्यक्रम आहे, ह्या काही आमदाराचा कार्यक्रम असू शकत नाही. पण त्या पान्नावरही जास्तीत जास्त कमिशन कसं खाता येईल ह्या पद्धतीनं त्यानं कामं केले आहे.
काय म्हणता?
काय तुम्ही कुठले?
मी मोर्शी या ग्रामीणचाच आहे, उदखेडचा, मोर्शीचा.
काय आम्ही पाहिलं म्हणून का दुपट्टा बांधला?
नाही नाही नाही, असं काही नाही.
करता वाटत नाही.
शेतकरी आहे मी.
नाही, येस, इथले शेतकरी आम्ही पाहिलं, भले स्मार्ट आहे बुवा.
नाही, मी आम्ही आम्ही संत्रावाले आहो.
नाही नाही, इथले गडे शेतकरी. नाही बा, संत्रेवाले आहे.
संत्रावाले आहो. त्याच्यामुळे स्मार्ट राहणं साहजिक आहे आमचं.
अरे आमच्या वर्धेकडे येऊन पहा तुम्ही. आमचा शेतकरी म्हटलं ओळखू येतो चेहऱ्यानं, असे गाला बसले आहे.
नाही, नाही, आता कसं आहे, आम्ही युवा शेतकरी आहे, आता थोडंसं आम्हाला ह्या पद्धतीनं राहावंच लागते.
आम्ही मुळात शेतकरीच आहे.
ऐकून घ्या, जो काँग्रेसचा 70 वर्षाचा काळ होता, शेतकऱ्याने दारिद्र्यात ठेवलं काँग्रेसनं. आता भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं, त्यानं सर आम्हाला चकाचक करून टाकलं.
2014 मध्ये सोयाबीनचा दर किती होता?
अरे त्याच्यावर नाही आहे, ह्या शरद पवार हरामखोर आहे. शरद पवार जेव्हा मुख्यमंत्री होता त्यानं हे MSPचं त्यावेळेस जे टार्गेट होतं, लोक मंडल आयोग जे हे बघा, मंडल आयोग जेव्हा स्थापन झालं तुम्हाला सांगतो, त्यावेळेस जे निकष केले होते त्यावेळेस क्विंटलचे भाव माहिती आहे 30,000 रुपये क्विंटल. ह्या शरद पवार होय हराम आहे, याने जीव घेतला शेतकऱ्याचा. अजित पवार कोण बाहेर निघाला, ह्या शरद पवार म्हणून निघाला.
तुम्ही अजित पवारचे माणसं आहे का?
मी काय, मी आता असं मी सामान्य माणूस आहो मी, सामान्य, मी कोण्या पक्षाशी निगडीत नाही आहे. हे जे चौघजण उभे आहे की नाही, तिघजण आता हे 2 नंबरसाठी लढून राहिले, गिरीश कऱ्हाडे, विक्रम ठाकरे, देवेंद्र भुयार 2 नंबरसाठी. विजय चंदू यावलकर पक्का झाला हो, दिसतेच आहे सर लोक.
म्हणजे पक्का कोणाचा?
चंदू यावलकर, चंदू यावलकरचा 20,000 मतदान निवडून येते, 20,000 लीडनं ते जनतेला सर माहित आहे.
बरोबर आहे. येते चंदू यावलकर.
निघाली सीट, सारखी निघाली.
सीट आल्याशिवाय राहत नाही.
निघाली सारखी.
तो मोर्शी मतदारसंघात.
येते का?
हा हा, पक्क्यात आल्याशिवाय राहत नाही.
अजित पवारांना कमसे कम 72,000चा घोटाळा केला होता, माहिती आहे ना, सिंचन घोटाळा काँग्रेसचे सरकार असताना. पण तरी पोंगे आज अजित पवार कुठे आले? बीजेपी मध्येच आले.
म्हणजे घोटाळ्याच्या माणसासोबत काय घेतलं मग तुम्ही?
हा ना, मला हे वाटते,
म्हणजे तुम्हाला कसा आहे तुम्ही?
हे मला वाटते इकडे बसा.
भाजप जो एवढे नेते असताना त्यांना हे लोक घ्यायला नाही पाहिजे होते, हे काम चुकीचं केलं आहे.
भुयार जो आहे, भुयार पहिले काय म्हणे, आम्ही इमानदारीने करतो म्हणे, आज हॉस्पिटल बांधून आला अमरावती त्याच्या बायकोसाठी. आज सांग ना मग, हे करप्शन नाही आहे काय? पैसे कुठे आहे? आणि ते गाडी हे नाही माहित मला, गाडी जायली ते ना एक प्रकारचा आहे. काय केलं होतं, एक प्रकारचा विक्टम कार्ड केला होता. आज काय झाला सांगा बरं? आणि
शिवाय कोणी येणार नाही.
मोर्शीचा या आमदारामुळे विकास कमी झाला मोर्शीचा.
आमदारापुढे द्या
या आमदाराचा विकास कमी झाला. याच ठिकाणी जर बोंडे साहेब राहिले असते तर आज या
अरे असं म्हटलं जाते की महाराष्ट्रात सगळ्यात जास्त पैसा जो मोर्शी आणि वरुड मतदारसंघामध्ये आला.
स्वतःचा केला म्हणते विकास जास्तीत जास्त. आणि हे बोंडे साहेबाचेच काही कामं होते ते जे त्याच्या अंडरमध्ये झाले. सर्वात जास्त कामं हे बोंडे साहेबाच्या मंजुरीत झालेले आहे. त्याला आहे ते श्रेय भेटलं ते.
मोठे भाऊ शिवर आहे सीट भाजपची, यावलकर.
तुम्ही भाजपचे आहे म्हणून?
हा, नाही भाजपचे नाही, बाकीचे विचारा, बाकीचे विचारा.
भाजपचे आहे म्हणून म्हणता.
भाजपचे नाही हो, भाजपचे नाही. जेवढं जेवढं काय त्यानं दान केलेलं आहे, खूप भरपूर केलं आहे कास्तकारासाठी. कास्तकार एकमेव आहे, त्याच्या मागच आहे. मग एका एका घरी 15-15 हजार मिळाले, 2-2 3-3 लेडीज असल्या तर एक दिवाळी साजरी झाली, गोरगरिबाचा सदर झालेला आहे.
भाले देते तो.
मस्त आहे, पद्धतशीर आहे, बरोबर. हे अनिल भाऊ बोलून आले ते खरं आहे.
मग अजून काय पाहिजे तुम्हाला?
अनिल भाऊ सोबती आहे का तुमचे?
नाही, सोबती नाही आहे.
नाही तर काय? हा?
आपलेच आहे.
आता आपल्या साहेब म्हणते.
हो, हे म्हणते घोटाळा झाला, कुठं सिद्ध कुठं झाला अजित पवार घोटाळा?
अरे अरे प्रधानमंत्र्यांनी म्हटलं ना.
कुठं आहे?
का बा Devendra Fadnavis म्हटलं तर चक्की पिसिंग, चक्की पिसिंग.
मग त्याला अंदर करून नाही टाकली ED त्याचं राजकारण आहे हो, भाऊ भाऊ आरोप घेते.
घोटाळा झाला होता का म्हणते का नाही?
अरे चक्की पिसेंगे, चक्की पिसेंगे, हे कोणी म्हटलं होतं? अजित पवार आहे आपल्या देवेंद्र फडणवीसने म्हटलं होतं ना.
त्याला द्यायला घोटाळाच नाही केला, त्याला कसं करणार आहे हो?
मला तुम्ही सांगा, देवेंद्र फडणवीसने काय म्हटलं होतं?
तुम्ही घोटाळा केलाय, तुम्हाला चक्की पिसाचं काम राहील. तुम्ही केलाच नाही, सिद्धच नाही झाला तर कसं होणार आहे?
सोबत घेतलं ना आधी.
अरे सोबत नाही घेतला नंतर ते कसं नाही. तुम्हाला सांगायचं मनाचं तात्पर्य एवढं आहे, त्यांना घोटाळा केला नाही, घोटाळा सिद्ध झालेला नाही.
अरे पण त्या भोपाळच्या सभेमध्ये भोपाळच्या सभेमध्ये
मग त्याला काय चक्की पिसायला लावता तुम्ही? कोण दोन नंबरी माणसं? दोन नंबरी माणसं, आम्ही दोन नंबरी नाही आहे.
भोपाळच्या सभेमध्ये
आम्ही पक्षात देणारे माणसं दोन नंबरी नाही आहे.
भोपाळच्या सभेमध्ये प्रधानमंत्र्यांनी काय म्हटलं होतं?
अरे ते काय अरे म्हणणार आहे, कोणाला म्हणणार आहे तो? विरोधी पक्षाला न म्हणणार आहे. ज्यानं घोटाळा केलेला, विरोधी पक्षाला राहो का त्याच्या पक्षाचा राहो, घोटाळा करत असेल त्याला सोडणार नाही.
अजित पवारला
ना खाणे देऊंगा ना खाऊंगा, हे भरणार आहे आम्हाला.
गरज नसताना गरज नसताना भाजप एकनाथ शिंदे सरकार बसलं होतं, गरज नसताना अजित पवारांना सोबत का घेतलं?
हा? हा. हा. अरे सोबत का घेतलं? जो पाठिंबा आहे, दोस्तान्यातला माणूस आहे, तो येऊ शकते ना तुम्हाला हाकलू शकतो.
घोटाळे बाद दोस्ताना मान्य आहे का तुम्हाला?
हे नाही, घोटाळा सिद्ध झालेला नाही आहे.
अजित पवाराचा काहीच वाद नाही. त्या अजित पवारांना त्याच्या काकाचं पटलं नाही, पटलं नाही.
हा.
शरद पवाराचे विचार पटले नाही अजित पवार, म्हणून तो बाजूला निघाला, म्हणून त्याच्याबरोबर तो इकडे आला आहे.
हा. काय दादा नाव आपलं?
चंदन राऊत.
चंदनजी, कुठे असता?
मी मोर्शीमध्ये.
काय करता आपण?
माझं प्रॉपर्टीचंच काम आहे.
हा, प्रॉपर्टी ब्रोकर आहे तुम्ही.
प्रॉपर्टी ब्रोकर्स.
काय मोर्शीची हवा काय वाटते?
मोर्शीची, ग्रामीणची आणि शहराची, तसंच सर्व मोर्शी आणि वरुड मतदारसंघामधल्या संपूर्ण जनतेचा ग्राउंडवर लेवलवर जे हवा सुरू आहे ते फक्त आता विक्रम भाऊची सुरू आहे.
अच्छा, विक्रम भाऊ.
हां.
अच्छा, ओके. विक्रम भाऊ कोण?
ठाकरे.
अच्छा, ते तर अपक्ष उभे आहे.
अपक्ष उभे आहे, परंतु ते याआधी सलग त्यांच्या जीवनामध्ये काँग्रेस पक्षामध्ये ते काम करून चुकले आहे आणि
मग त्यांना सीट का नाही दिली काँग्रेसने?
काही कारणास्तव त्यांच्यावर काही लोकांमुळे अन्याय झाला, म्हणून या ठिकाणी संपूर्ण आम जनतेच्या या ठिकाणी भावना दुखवलेल्या गेल्या आहेत आणि सर्व लोक हे एक विचार करून राहिले की जरी विक्रम भाऊला काही लोकांच्यामुळे सीट भेटली नाही, परंतु आपल्या हातामध्ये आहे की त्यांना आमदार बनवणं.
बरं, बऱ्याच लोकांचं मत इथं या ठिकाणी जे दिसून राहिलं, काही भागात पाहिलं, ते भुयारला मतदान करू म्हणतात.
कसं आहे, आता तुम्ही त्यांच्याच सानिध्यात आले असाल भुयारच्या लोकांच्या, परंतु जेव्हा तुम्ही आम जनतेच्या सानिध्यात याल.
आता आम जनतेसोबतच असावं, इथं जे लोक उभे आहे या उभे लोकांचं मत मोठ्या प्रमाणामध्ये यावलकरकडे दिसलं.
हो, आता हा जो आहे हा मोर्शीमधला एक चौक आहे, बरोबर आहे. इथं काही प्रस्थापित जे लोकप्रतिनिधी आहे, काही उमेदवार आहे, त्यांचे ग्रुपवाईज लोक बसलेले असतात, परंतु मी एक जनरल सर्वांचं मत सांगून राहिलो.
की जनरल जे मत आहे सर्वांचं आणि अदरही सर्व समाजामध्ये जातीपातीचं राजकारण न पाहता सर्व ग्रुपमध्ये एकच नाव आहे, ते म्हणजे विक्रमभाऊ ठाकरे.
मग एकाच घरात काय पाहिजे? त्याचे वडीलही आमदार होते, ते आमदारसाठी तयारी म्हणजे एक ती घराणेशाही का बा काँग्रेस?
हो, हे बरोबर आहे.
असं म्हणतात लोक. काय?
नाही, हे इथे घराणेशाहीचं असं काहीच नाही. जर घराणेशाही जर असती तर त्यांना निश्चितपणे पक्षाने तिकीट दिली असती, परंतु पक्षही त्या ठिकाणी घराणेशाहीचा.
जेव्हा तुम्ही संगत एक वेळा तुम्ही तुमचं जर युनिट हे झालेलं आहे, अलायन्स झालेला आहे आणि ते अलायन्स इथे अलॉट झाला आहे.
हां हां
पक्ष कसा आहे, हा पक्ष हे जर युनिट तुमचं जर अलायन्स झालेलं आहे, तुमची युती झालेली आहे, आघाडी तयार झाली तुमची, मग इथे जर राष्ट्रवादीला शरद पवार गटाला सीट आली, मग त्यांनी त्याच्या विरोधात का उभे राहिले मग ते?
बरोबर. तुमचं मत बरोबर आहे, परंतु त्यांचा विक्रम भाऊचा जो संघर्ष आहे तो संपूर्ण जनतेसाठी राहिला आहे. त्यांचे अनेक
संधी भेटली असते ना 5 वर्षांना, तरुण आहे ते आता.
हा 2 मिनिट ऐकून तर घ्या. परंतु कसं आहे, काही जे प्रस्थाधारी लोक आहे, प्रस्थापित लोक आहे, काही नेते आहे, ते त्यांच्या नेहमी विरोधामध्ये असतात. त्यांना असं वाटतं की आपल्या मी त्यांचा कार्यकर्ता नाही.
तुम्ही म्हणजे त्यांचे कार्यकर्ते आहे का? नाही, तुम्ही त्यांची बाजू एकदम एवढं स्ट्रॉंगपणे त्यांनी काय काम केलं मग सांगा आतापर्यंत.
मी जनरली त्यांचं काम जे आहे, एक मी खोपड्या गावचा माणूस आहे.
त्यांनी मोर्शीसाठी काय काम केलं?
आमच्या गावामध्ये पुनर्वसन सुरू आहे. त्या ठिकाणी काही लोकांचे घरं मोठे असून त्यांचे 2 लाख रुपये निघालेत. काही लोकांचे घरं काय म्हणते सर्वात कमी असून त्यांचे 20-20 22.
नाही,
एक जनरल मी त्या गावचा नागरिक म्हणून सांगत आहो.
हा दोष कोणाचा? हा राजकारणाचा दोष आहे का तिथे?
हा राजकारणाचा दोष आहे.
का ह्या त्या ठिकाणी काम करणाऱ्या अधिकाऱ्यांचा दोष आहे, प्रशासनाचा दोष आहे?
माझ्या गोष्ट तर ऐकून घ्या तुम्ही. हा जो आहे प्रशासनाचा आणि
प्रशासनाचा दोष आहे. हे काम कोणाचं आहे? आमदाराचं आहे?
त्याही नंतर आमदाराचा दोष आहे.
मग, हा.
बरोबर आहे. प्रशासन आणि लोकप्रतिनिधी या दोन्ही माणसाचा दोष आहे. परंतु विक्रम भाऊ सत्तेत नसताना त्या ठिकाणी त्या जनतेसाठी त्यांनी योग्य न्याय मिळवून दिला. मी त्या नात्याने खोपड्याचा रहिवासी असून एक सुसज्ज नागरिक म्हणून एक त्यांची बाजू धरून मी या ठिकाणी बोलत आहे.
ओके ओके तुमच्या गावाचं भलं केलं म्हणून तुम्ही त्याची बाजू बोलवून राहिलेलं आहे, तर हरकत नाही आहे. हो, दादा, काय नाव आहे आपलं? अशोक भाऊ.
मी अशोक नेरकर, मोर्शी, गांधी चौक, गांधी चौक.
काय वाटते वातावरण इथलं?
वातावरण तर आता तर चार याच्यामध्ये फाईट आहे. विक्रम ठाकरे आहे, यावलकर आहे, भुयार आहे, तिकडे तो ह्या आहे कराळे.
चारमध्ये fight आहे. कराळे आहे.
हा.
काय वाटते तसं, कोणाची बाजू?
असं वाटते यावेळेस विक्रम ठाकरेला जर काँग्रेस पक्षाने तिकीट दिली असती, फाईट BJP आणि विक्रम ठाकरे चांगला फाईट देऊ शकला असता. काय, परंतु विक्रम ठाकरेला म्हणजे ते चिन्ह काही मिळालं नाही काँग्रेसचं.
अपक्ष आहे.
अपक्ष आहे, त्याच्यामुळं यावेळेस बाजू स्ट्रॉंग यावलकरची वाटते.
बाजू स्ट्रॉंग यावलकरची वाटते. हे होतं मोर्शी मतदारसंघ. आपण या ठिकाणी आलेलो होतो. इथं लोकांचं मन जाणून घेतले आहे. चार पैलवान इथं निवडणुकीमध्ये या रणांगणामध्ये चार पैलवान उभे आहे. या चार पैलवानापैकी कोणी पहिल्या नंबरवर, कोणी दुसऱ्या नंबरवर आहे, कोणी तिसऱ्या नंबरवर आहे. बऱ्यापैकी इथे लोकांनी यावलकरकडे झुकतं माप दिलेलं आहे. जर का इथे ठाकरेंना काँग्रेसची सीट मिळाली असती तर कदाचित ही लढाई जी आहे ती स्ट्रॉंग झालेली असती. परंतु एका समाजाचे तीन माणसं या ठिकाणी उभे आहेत. या मतदारसंघामध्ये एका समाजाचे तीन आहे. दुसरीकडे भाजपाकडे हा अल्पसंख्याक मतातला अल्पसंख्याक समाजातला व्यक्ती उभा आहे, त्याच्यामुळे झुकतं माप त्यांच्याकडे असेल. तुर्तास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.